LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जन्मदिन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून सेवा पंधरवडानिमित्त भटक्या व विमुक्त जमातीतील नागरिकांना आमदार गाडगीळ यांच्या हस्ते 700 दाखले वाटप करण्यात आले. अप्पर तहसील कार्यालय सांगली, विशेष कार्यकारी दंडाधिकारी सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवडा विमुक्त जमाती दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 700 मोफत दाखले काढून देण्यात आले आहेत. सूरज मामा पवार यांच्या नेतृत्वाखाली या अगोदर 1800 दाखले काढण्यात आले होते. चौथ्या टप्प्यामध्ये एकूण 2300 दाखले आजपर्यंत वाटप करण्यात आले आहेत. हे दाखले आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यापुढे सुद्धा भटक्या व विमुक्त जमातीमधील नागरिकांचे दाखले राहिले असतील त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सूरज पवार यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन त्यावेळी सूरज पवार यांनी केले. यावेळी गीताताई पवार, उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तसेच अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, विशेष कार्यकारी दंडाधिकारी रंजना उंबरहंडे, तसेच तहसीलदार मनोहर पाटील, सुधाकर जाधव, गणेश पवार, अशफाक मुजावर, भाजप नेत्या स्वातीताई शिंदे, अतुल माने, भूपाल सरगर उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने आज वडर समाजाचे, माकडोल समाजाचे, धनगर समाजाचे आज एक 700च्या वर आम्ही जाती दाखला वाटप केले आहे. तत्पूर्वी हा जाती दाखला चौथा टप्पा आहे, कारण याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही जाती दाखला वाटले, परत अप्पर तहसील कार्यालय इथे जाती दाखला वाटले, रेल्वे स्टेशन परिसर इथे जाती दाखला वाटप केले. तर आजपर्यंत आम्ही वडर समाजाचे 1100 दाखले आणि माकडोल समाजाचे 700 दाखले असे 1800 आणि इतर धनगर वगैरे धरून 2300 2300 म्हणजे 2300 दाखले आजपर्यंत वाटप केले आहे. इथून पुढे हे आमचा हा उपक्रम चालू राहील. तर ज्याचे वेळाअभावी जे येऊ शकले नाहीत त्यांनीही मला संपर्क साधून स्वतःचे व मुलांचे इतरांचे जाती दाखले काढून घ्यावे असे मी आवाहन करतो. माननीय शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आज जाती दाखल्याचे वाटप करण्यात आले. त्यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तसेच अप्पर तहसीलदार वरटे मॅडम, तसेच गणेश पवार, सुधाकर जाधव, सर्कल साहेब, बरेच असे अनेक तलाठी, त्यांचा स्टाफ हे उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.